काय पाहू राहिली तू?
कुठे काय पाहू राहिली?
मला पाहू राहिली का नाही?
नाही, तुला काय पाहू मी?
हे बघ, मी काय आणलं तुझ्यासाठी.
माझ्यासाठी काय आणलं ते?
तुलाच साठी आणलं.
माझ्यासाठी नाही आणलं.
हो, तुलाच साठी आणलं. घे खरं, तुलाच साठी आणलं, खरंच आणलं.
तुम जो आए जिंदगी में बात बन गई.
तुला नाव काय?
मला नाव रोशनी.
रोशनी आहे का?
हम्म, त्याला नाव?
मला नाव Harish. कुठे राहते तू?
मी याच गावात राहतो. तू कुठे राहतो?
मी बाजूच्या गावात.
मग इकडे काले येतो रोज रोज?
माझा मित्र राहते ना या गावात, तुला गावात.
मित्राच्या भेटीला येत असतं का मला भेटीले?
तुला आवडतं मला, म्हणून मी येतो.
बरं चाल बाय, मला कॉलेजला पण जायचं आहे.
मग संध्याकाळी भेटू आपण. हा, मी येईन आठवणी ना.
हो भेटू. हो हो येणार.
तू येशील ना पण? चल बाय मग. रोशनी, मी तुला कसा वाटतो?
हम्म? बरं वाटतं.
फक्त बरा.
अरे चांगलं वाटतं.
तू पण मला लय आवडतं. लग्न लग्न करशील माझ्यासोबत?
हम्म. डायरेक्ट लग्न?
हां,
अरे माझ्या आई बाबा आपल्या लग्नाला मान्यता नाही देतील.
माले साईबाबा कुठे मान्यता देतील लग्नाले?
पण माहीत आहे का, मला आईबाबाचं स्वप्न आहे की मी लय मोठी शाळा शिकाव आणि शाळा शिकून चांगल्या नोकरीवर लागेल पाहिजे. आणि आता तसं पण मला बारावीचं वर्ष पण पूर्ण नाही झालं आणि एवढ्या लवकर लग्न पण.
म्हणजे तू त्याला आईबाबाचं मन नाही दुखू शकत आणि मला मन दुखू शकतं.
अरे तसं नाही,
मग कसं?
अरे माझं शिक्षण राहिलं ना अजून म्हणून.
तुझ्यासाठी शिक्षण जास्त आहे का मी जास्त आहे?
माझ्यासाठी तूच जास्त आहे, पण माझ्या आईबाबा मग आपल्या लग्नाला मान्यता नाही देतील.
मला साईबाबा कुठे मान्यता देतील आपल्या लग्नाले?
मग आता तुझे आईबाबा पण मान्यता नाही देतील, माझ्या आईबाबा पण मान्यता नाही देतील, तर मग आपलं लग्न होणार तरी कसं? कसं करशील आपण लग्न, तूच सांग.
होऊन जाऊन मग?
होऊन जाऊ डायरेक्ट होऊन.
हो. त्याच्याशिवाय काही पर्यायच नाही आपल्याजवळ.
आईबाबाचे मन किती दुखतील, आईबाबाला कसं वाटणार पळून जाऊन लग्न केलं तर?
आई बापाची मनं दुखतील, पण मी काही तुझ्याशिवाय दुसऱ्या संग लग्न करू शकत नाही.
लग्न तर मी पण दुसरं संग करू शकत नाही.
मग आपण जगू कसं? मग आपल्या पुढे एकच रस्ता आहे आता, पळून जाऊन लग्न करायचं.
कसं करू आपण मग?
मग आता एवढा काही विचार करू नको, आता ठरलं आपलं. हां, आपण उद्याच जाऊ.
उद्याच डायरेक्ट?
मग
बरं ठीक आहे, मग आपण आता लग्नही करू आणि पाहुणं जाऊ, लग्नही करू. पण तू काम करतो काय? नोकरीवर आहे सरकारी?
सरकारी नोकरी तर काही नाही सध्या, नोकरी तर चालू आहे मला, पण मी मुंबईला कंपनीत असतो. लवकरच मला सरकारी नोकरी पण लागणार. चालू आहे मला नोकरीचं सरकारी. मी तुला एवढं सुखात ठेवीन की तुला नखाले बी माती नाही लागू देणार.
खरंच?
खरंच तुला सर्व इच्छा पूर्ण करणार.
खरंच?
खरंच.
ठीक आहे, आपण करू लग्न मग.
उद्याच
उद्याच
ठरलं मग.
ठरलं मग, उद्याच लग्न करू आपण.
बस उद्याच करू.
सात जन्माची साथ हातामंदी घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची रा हो दे नवी पहाट, ओढ तुझ्या प्रेमाची रा ये गडीच मा.
झालं आता आपलं लग्न.
मग आता चालतं ना आपण मुंबईले?
अरे आपण जर आत्ताच मुंबईला गेलो, ताले आई बाबा येतील, माले आई बाबा आपला शोध घेतील, आणि ते जर मुंबईला पोहोचले तर आपले सारे वांदे होऊन जातील.
मग आता आपण मुंबईला जाशील नाही तर कुठे राहतो मग? काऊन तू तर म्हणत असती लग्न झालं की आपण मुंबईला जाऊ म्हणून.
अहो, जाऊ आपण, पण काही दिवसानं जाऊ ना. तू त्याचं टेन्शन नको घेऊ. मी माझ्या मित्रासंग बोलून बसलो, त्याचं एक घर रिकाम आहे, तर त्याच्या काही दिवस आपण त्याच्या घरी राहू.
पण काही दिवसच राहू ना आपण त्याच्या घरात. आपण जाऊ ना पण मुंबईले.
तर लग्न झालं, नवऱ्याला अरे कारे बोलत नसतात.
सॉरी, आता नाही बोलणार.
हे आहे माझ्या मित्राचं घर. काही दिवस आपण या घरातच राहू, याच्यानंतर आपण मुंबईला चालले जाऊ. हं?
आराध्यबाईचे पप्पा आले की आराध्यबाईले मोठं मोठं चॉकलेट आणतात. पप्पा दुकानात गेले, आता पप्पा येतील, आराध्यबाईला चॉकलेट आणतात. मस्त एबीसीडी म्हण बाई तू. पप्पी घे बा. अरे वा,
अवय बाईले मग शिकवतो ना एबीसीडी, पहिले चहा तर कर.
चहा करायला लावता आणि तुम्ही दुकानात गेले तर साखर नाही आणली, पत्ती नाही आणली. मी चहा कायचा करू? घरात साखर नाही, पत्ती नाही, कायचा चहा करू मी? तुम्ही दुकानात गेलते ना, आणलं नाही का सामान मग काहीच?
मागच्या हप्त्यातलीच तर उधारी बाकी आहे त्याची किती मोठी, आणि आता उधार देईन का डबल? जाऊ दे बा, त्याच्यापेक्षा स्वयंपाकच कर, जेवणच करतो.
नसते काहीच नसते, स्वयंपाक करायला लावून राहिले, चहा करायला लावतात, स्वयंपाक करायला लावतात. घ्या बाई, घ्या ना, आलीच मी. घरात तेल नसते, मीठ नसते, साखर नसते, पत्ती नसते, काहीच नसते. पाबरा खाय का काय? हं? घरात साखर नाही, पत्ती नाही, काहीच नाही, काहीच नसते, पण स्वयंपाक करायला लावतात. मग तोंडाचा स्वयंपाक करू का मी?
ए, बोलू नको एक शब्द बी.
मग स्वयंपाक करायला कसे काय लावून राहिले तुम्ही?
हा मी आता जातो आणि काम पाहून येतो, एक शब्द बोलायचा नाही.
हो हो का, लयच काम पाहणार गेले बाबा, लयच काम करू राहिले.
हा पकड पाहिजे, मी आता येतो काम काम पाहून. पण शिल्लकचं बोलायचं नाही माझ्यासोबत, सांगू राहिलो तुले.
मग आणून टाका ना घरात सामान, आणता नाही येत का?
दिन का एक ठेवून
मग सामान आणा माणसानं, मग सांगा स्वयंपाक करायला, चहा करायला.
तुला सांगितलं ना बोलायचं नाही, एक एक शब्दही बोलायचा नाही. मी आत्ता काम पाहून येतो.
हो बोलत नाही, आणा सामान. मग कामाला जाता येत ना काही नाही, घरच्या घरी बसता दिवसभर रिकाम तेवढ्या पोरायचं.
चालू उठ लवकर. आता मी होका पाहून आलो, आपल्या दोघायला बी निंद्याचा होका आहे. जे काय असेल ते बनव, बिना तेलाच्या पोळ्या बनव आणि चटणी भात.
तुम्ही काम तुम्हाला पाहायला गेलते का माझ्यासाठी पाहायला गेलते? अन निंद्याचा होकार म्हणता, मला नाही निंदन गिंदन यात, मला नाही वावरातले कामधंदे येत ते, मी नाही येत कामाला वावरात. माझ्यासाठी काम पाहून आले ते, त्याच्यासाठी काम पाहायला पाहिजे. तर एवढंच लेकरू टाकून आता कामाला जात जाऊ का मी?
साऱ्या गावातल्या बाया कामाला जातात आणि तुले काय होते कामाला जायला ते मला काही माहित नाही. लवकर हटप, बाया माणसं निघायचा टाइम झाला.
काय हो माय, माय नशीब आहे, माय बापाच्या घरी काही कामधंदे नाही केले आणि आता वावरात जावं लागते कामाले.
चला अटपा पटकन. अरे बापरे, एवढे हात दुखू राहिले मला निरा दिवसभराचे काम करू करू बेदम केलाय माणसं, निरा दिवसभर काम करायला लावलं.
अवय कोणची बेदम झाली हो तू? हा सारा गावाच्या मागं राहत जास ना, सारा गाव सारा गावातल्या बाया त्या पुढे होत्या. किती आवाज देत जा मी तुले, चाल व निंदव पटपट, चाल व निंदव पटपट, तरी एखाद्या म्हशीसारखी मागच रेलत जास. आणि बेदम झाली म्हणते मोठी.
म्हशी सारखी मांग राहिला जा तर मी हे काम धंदे केले नाही माय मायबापाच्या घरी करून राहिली तरी तुमच्या घरी इथले काम. आणि पुढे जाऊन का तुम्हाला गोल्ड मेडल होतं का? हा गोल्ड मेडल देऊ राहिलं तर तुम्हाला कोणी पुढे?
गोल्ड मेडल का त्या बापानं दिलं का वावरातले लोक आले काम करणार आले? हा गोल्ड मेडल आहे का म्हणते पुढे गेलं की.
माझ्या बापाचं नाव नाही काढायचं हं? पहिले सांगून देतो तुम्हाला, जे काय बोलायचं असेल ना ते मले बोला, माझ्या बापाचं नाव नाही काढायचं डबल ना, मग माणसानं की सांगलं नाही बापाचं नाव काढसान तर.
बापाचं नाव काढायचं नाही म्हणतो मले, मले धमकी देतो तू, बापाचं नाव नाही काढायचं. हो, काढीन त्या बापाचं नाव. हा
तुम्हाला सांगलं ना माझ्या बापाचं नाव नाही काढायचं तरी तुम्ही तीन तीन खेप माझ्या बापावर जाऊ राहिले. हा
नाही झाली होता मी त्या बापाचा घेवा लागा म्हणे. हा?
बस झाला, ऐकूनच राहिली मी, ऐकूनच राहिली मी. मी नाही राहत आता आता बिलकुल नाही राहत,
निघ लवकर.
बिलकुल नाही राहत मी. चालली माझ्या पोरगी घेऊन, चालली मी माझ्या पोरगी, चालली मी.
खबरदार पोरीला हात लावशील तो. हो, हात लावले.
माझ्या पोरगी माझ्या संग येणार नाही, माझ्या पोरगी माझ्या संग येणार, माझ्या पोरगी माझ्या संग येणार.
चालू झाली. झाली. निघ, झालं का माझ्या बापाला? नाही बा, मम्मी सांगा आपणच राहू होती. हा तू मी हा मग हा, रडू नाही चल.
सजना तुझको भुला दिया, वादा किया हंसाने का मुझको रुला दिया. जा सजना तुझको भुला दिया.
मी घरून रागरागत आली, पण आता मी जाऊ तरी कुठे? आई बाबाच्या मनातला पण राग गेला की नाही गेला अजून? आणि माझ्या नवऱ्यानं पण मला आता घरातून रागा रागा काढून दिलं. आता मी कुठे जाऊ?
आता माझ्या पुढे कोणताच पर्याय नाही. आता मी जीवच देतो, मी जीवच देतो आता. आता माझ्या जीवनाचं काहीच खरं नाही.
नाही Harish, तुला हे तुला बायकोबरोबर गलत केलं. एक तर तू खोटं बोलून लग्न केलं आणि तूच तिला घराबाहेर काढून देत. मान्य आहे की तिला वावरातले कामं धंदे येत नाही, पण याचा अर्थ असा थोडी आहे की तुला तिला मारायला पाहिजे म्हणून. तिच्या आईबाबानं तिला किती लाडानं वागवलं आणि तू तिच्या जीवाची माती करून राहिला. चाल उठ लवकर आणि तिला घरी. एकदा मला पोरीले पाच मिनिटात येतो मी वापस. हा, पाच विचार लक्ष ठेवतो बा. थांब बाळा, मी पाच मिनिटात येतो आईला घेऊन.
नाही नाही, मी काहून जीव देऊ? मी नाही देणार जीव. पाच दहा मिनिटाच्या रागासाठी पूर्ण आयुष्य संपवायला पुरते का मले? नाही, मी नाही जीव देणार. दोघांच्या ना गलती झाली, दोघांना प्रेम केलं होतं, दोघांना लग्न केलं, आणि मी काहून जीव देऊ? मी काहून माझं आयुष्य पूर्ण संपून टाकू? पाच दहा मिनिटाच्या रागासाठी मी जीवही देणार, मी मरणार, मी या टेन्शनमधून मुक्त होणार. पण माझ्या लेकराचे किती अले होते, माझ्या लेकराचं पूर्ण आयुष्य किती खराब होणार. कोण माझ्या लेकराला वागवणार? कोण माझ्या लेकराला सांभाळणार? कोण माझ्या लेकराची काळजी घेणार? मी माझ्या लेकराची एले नाही होऊ देत. नाही, मी नाही मरणार. आणि तसं पण आईबाबाच्या पसंतीनं पण लग्न केलं असतं तर नवरा बायकोच्या प्रत्येक घरात भांडणं चालतातच. आणि अशा छोट्या मोठ्या गोष्टीसाठी जीव थोडी देत असतात. मी पण ना निरा पागलच आहे. मी पण चालली होती मोठी जीव द्यायला.
Roshni,
काल आले तुम्ही आता?
गलती झाली माझ्या, माफ कर मला.
काही नको सांगू,
आता नाही त्रास देणार तुला, प्लीज, शपथ ना,
काही नाही. किती मारलं मला, किती त्रास दिला.
आता नाही मार. चल आपल्या घरी,
मी नाही येत.
आपली बाई वाट पाहू राहिली. झाली बा मला त्यानं आता गलती, आता मी तुला त्रास देणार नाही.
काही नाही, तुम्ही तसेच म्हणता.
नाही, आता तुला त्रास देणारच नाही. चल, याच देवाच्या पुढे मी त्याला सोबत लग्न केलं होतं का नाही, याच देवाच्या पुढे शपथ घेतो की मी तुला आता आयुष्यभर त्रास देणार नाही. चल,
खरंच नाही देशान त्रास.
खरंच त्रास नाही देत.
माझ्या आयुष्याचं शेवटच पान, शेवटच पान, तूच माझ्या आयुष्याचं शेवट.